हाय, नमस्कार. तर माझे वडील आले होते मला भेटायला. तर माझ्या वडिलांनी काय आणलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. माझे वडील गेले होते ना चारधामला, तर त्यावेळेस माझ्या वडिलांनी आणल्या होत्या शाली. आम्हाला चौघी बहिणींना शाली आणल्या होत्या. तर ती शाल द्यायची राहिली होती, ते बरेच दिवस झाले, म्हणजे गेल्या वर्षी गेले होते, पण ती राहिली होती, मी गेले नव्हते तिकडे, त्यामुळे ती राहिली होती. तर हे बघा, ही शाल घेऊन आलेली आहे तिकडनं. मग ते आता घेऊन आले आणि अजून काहीतरी घेऊन आलेले आहेत, तर ते तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, तर बघा वडिलांनी माझ्या काय आणलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ह्या दुकानामध्ये खरेदी केलेली आहे. आता ह्या पिशवीवरनं तुम्ही ओळखलं असणारच. तर बघूया कसला कलर आहे साडीचा. हे बघा, कलरच कलर, मेहंदी कलर, मेहंदी कलर, मेहंदी कलर. सगळ्याच मेहंदी कलरच्या साड्या झालेल्या आहेत यावर्षी, कारण मला मेहंदी कलर पाहिजे होता. हे बघा, मंचरमधलं दुकान आहे. इथं मोबाईल नंबर त्यांना सगळं आहे. बघा, लक्ष्मी रोड, मंचर, तालुका आंबेगाव, पुणे. आणि तो mobile number, wholesale fashion factory. तर अशी आहे साडी माझ्या वडिलांनी घेतलेली. कुणी किती पण घेऊ दे, खरं ते वडिलांनी घेतलेलं जरा वेगळंच असतं, आईवडिलांचं वेगळंच असतं. छान आहे साडी, मला आवडली. कसलं पण असू दे, पण वडिलांचं आईवडिलांचं वेगळंच असतं. आई नाही मला, पण वडिलांनी घेतलेले आहे. आले होते वडील, थोडा वेळ गप्पा मारल्या, गेले वडील निघून. दुसऱ्या बहिणीकडे गेले वडील. छान सूत पण चांगलं आहे. आणि वडिलांनी येताना ना हे बघा, ही सोलपापडी आणलेली आहे. थोडं म्हणजे खाल्ले थोडे, पण मला अशीच आठवण झाली. म्हणजे आपण ते बाकीचं सगळं दाखवलं, वडिलांनी काय काय आणलेलं तेवढं दाखवलं आणि वडिलांनी खायला आणलेलं ते दाखवलं नाही. तर हे बघा, वडिलांनी माझ्या वास पण छान आहे बघा, सोलपापडी आणलेली आहे, म्हणजे सावनी खाल्लेली आहे. आता मी पण खाणार आहे. तर येताना बघा घेऊन आले. या तुम्ही पण खायला. आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, भरपूर पाऊस चालू आहे. नुसतं नुकसान नुकसान आणि नुकसानच आहे. भाताची वाट लागली, शेतीची वाटच लागली.
तोंडात टाकलं की विरघळते.